तात्या, तुम्ही काय सांगाल आणि कोकणची लोककला, लोकसंगीत टिकून राहण्याच्या दृष्टीने काय सांगाल?
अबा म्हणतोस तर तू बरोबर आहे ना, असं नव्हे, पण एवढ्या सगळ्या मंडळींना सांगण्या इतका मी जो कोण काय मोठा माणूस नव्हे. हाय का हा वगैरे आपली कशा पाजला होय. पण सगळ्या मंडळीला मी एकच सांगेन, अरे बावानू, आपल्या वाड वडिलांनी जर सन्मान कुलाचार घालून दिला नाही तर काय फुल. अरे बावानू, व्हायला तुम्ही कोकणच्या भूमीत जन्म घेतला वाय, ती कोकणची भूमी भगवान परशुरामान पराक्रमान बनवलेली भूमी आहे.
वा
त्याच्यामुळे ह्या भूमीतला खायला पण पोर, खैली पण पोर, जगाच्या पाठीवर खैलीकडे जरी गेली तरी आपला झेंडा फडकवणार असे मांग जाणार ना.
वा तात्या वा, क्या बात है, वा जबरदस्त.
हा इतिहास, हा इतिहास आहे. उगाच ना आमच्या कोकणाला सहा सहा भारतरत्न गावली.
सहा सात,
मग काय, सगळ्या जगाला क्रिकेटचा येड लावणारा सचिन तेंडुलकर, आगरकर, वेंगसरकर, गावस्कर हे सगळं आमच्या कोकणातला आहे. सगळ्या जगामध्ये ज्या लोकशाहीचा हेवा वाटतो त्या भारताच्या लोकशाहीची राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या कोकणातले आहेत.
वा वा वा, क्या बात है, वा
महर्षी कर्वे आमच्या कोकणातले, साने गुरुजी आमच्या कोकणातले, लोकमान्य तिलक आमच्या कोकणातले आहेत. अरे एवढाच कशा घेऊन राहिलं? सगळ्या महिला वर्गाला अभिमान वाटेल ते झाशीचे राणी पण आमच्या कोकणातले आहेत.
वा तात्या वा, क्या बात है.
भया सगळ्या थोर मंडळींच्या कामाला बट्टा लागत असला खायला काम तुम्ही पोरांनी करू नका. आमची पोरा विसरून फुटला का तो फाटला आणि हुबे पुण्यात जातात. तिकडे जाऊन काय करतात, ह्याच्या त्याच्या हाताखाली कामा करायची, पन्नाशी उलाडली का तासो पिटाल तो गावाला. मग काय इकडे नाकडीला कोयती लावायची, ह्याच्या आंब्यावर जा, या खांड्यावर जा, या काजूवर जा. आता आंब्यावर पण कोण घेत नाही, सगळे बुरकल. हा पण का आलं याचा सगळे विचार करण्याची गरज. आम्हाला लाज वाटी हवी. अक्कड महाराष्ट्राला जवळजवळ सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा गावला. जवळजवळ सगळा समुद्र किनारा आमच्या कोकणाच्या वाट्याला, पण आमच्याकडे पर्यटन किती आहे? वाय दोन डेंगा खाली जावा गोव्यात, आमच्या अर्ध्यात नाही समुद्र तर त्यांच्या घराघरात पर्यटन गेलेलं आहे.
पण तात्या, कोकणामध्ये अनेक नेते मंडळी येतात आणि नेहमीच सांगत असतात की कोकणचा कॅलिफोर्निया बनवायचा.
हम्म. हा. भुलेड आहेत ते. अरे त्यांना कोकण काय हा कळलेलाच नाही. तर कॅलिफोर्नियावाले नेते मंडळी माझी बरोबर दे, सगळा कोकण फिरून आणतो. जाता आता कॅलिफोर्नियावाला म्हणाल आमचा कोकण करा एवढा आमचा कोकण मान.
वा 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 तात्या, क्या बात,
पण झालेला कसा, आमच्या कोकणी माणसाची प्रवृत्तीच आमच्या एका हाच्या आड येते हो. म्हणजे एखाद्याला जर आंब्याचे चार किरेट मिळाले ना जिल्हा परिषद मधनं, तर एखादा जाण विचारेल की नाही बा तू काय केलंस, खैलीकडे अर्ज केलास, माना पण सांग, मी पण करता, माना पण गावतील. हा राहिलं बाजूला, त्याचं गावलेलं चार किरेट फुलले असेल फुटतील कसं तर आम्ही बघता. ही प्रवृत्ती कोकणी माणसाने सोडून द्या. हो राजकारण राजकारण करूया हो, पण किती इलेक्शन झालं, मिरवणूक संपली की सगळ्यांनी हातात हात घालून आपल्या वाडीच्या, आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या आणि आपल्या कोकणाच्या एकासाठी सगळ्यांनी एकत्र या हवा.
वा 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 वा, जबरदस्त.
तर आमच्याकडे होत नाही, आम्ही मागं राहिलो. आम्ही आमच्या नेते मंडळींकडे मागणं मागताव. काय मागताव? माझ्या रस्त्यावर डांबर घालून द्या, नाही तर पर्यावर साकव घाला, नाही तर आमच्या मंदिराला पैसे द्या. तर हे काय त्यांची काम आहे? आम्ही आमच्या नेते मंडळींकडे मागणं मागितलं पाहिजे. आमची पोरं I S I P S officer कशी होतील, आमची पोरं वैमानिक कशी होतील, आमची पोरं मिलिटरीत कशी जातील, ह्याचं शिक्षण आमच्या पोरांना गावलं पाहिजे.
वा वा वा
ह्याच्यासाठी आम्ही आमच्या नेते मंडळींच्या मागं लागलं पाहिजे.
वा वा.
तरच आमच्याकडे होत नाही, आम्ही मागं राहिलो. माझ्या सगळ्या तरुण पोरांना आणि पोरींना माझे हात जोडून विनंती आहे, अरे बावानू, वा तुमच्या शिक्षणाचा उपयोग कोकणाच्या भल्यासाठी कसा होईल ना बघा. जो तो उठतो तो नुसता अमेरिका अजमेरीच्या मागं. अरे कोकणात काय फलफलावर कमी नाही? रतांबा आहे, कर्दा आहे, जांभळा आहे, फणस आहे, नारळ आहे. कधीतरी जावा त्या केरलात, बघा त्या लोकांनी नारळाचं काय काय केलं नाही. तर तर लोक नारळाचं सोंडाने करवंट आपण फेकून देत नाही, त्याची बसणं मॉफ कायसं बनवतात, बटना बेटना शोभेच्या वस्तू बिस्तू. आणि आम्ही सोंडाने करवंट्यांचं काय करताव? काय करताव? चुलीत घालताव, पेटवताव, पाणी तापून आंघोळी करताव. आमच्यासारखं दलभद्री आम्ही ना. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कोकणी माणसांनी करण्याची गरज आहे. मगाशी वय तुमची माणसामधली इथे माणसं झटतात आहेत, पण आज तुम्हाला सांगतो कोकणात पर्यटनामध्ये एवढा पैसा आहे, बाहेरचे लोक येतात आहेत ना, शांती सुखशांती घेण्यासाठी कोकणात येतात आहेत. का तर माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली. चला जाऊ अलंकापुरी,
चला जाऊ अलंकापुरी,
सोनियाचा पिंपळ
सोनियाचा पिंपळ दारी,
नदी इंद्रायणीच्या तीरी,
नदी इंद्रायणीच्या तीरी,
पोची वाचावी ज्ञानेश्वरी,
पोथी वाचावी ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी.
चला जाऊ अलंकापुरी, सोनियाचा पिंपळ दारी, नदी इंद्रायणीच्या तीरी, पोथी वाचावी ज्ञानेश्वरी. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर.